असेल मला माहीत नाही. आणि त्याच काळात सर्वच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं का साहेब आपल्याला पण लढायचं, आपण अपक्ष लढू. आणि त्या पद्धतीने आम्ही अपक्ष लढलो, अपक्षाची तयारी केली, खूप मोठे मेळावे घेतले. अपक्ष लढण्याच्या तयारीत असतानाच काही अदृश्य शक्तीने काही लोकांनी सांगितलं का नाही तुम्ही जिजाऊचा पाठिंबा घ्या. जिजाऊला आदिवासी समाजामध्ये प्रचंड मोठा रोष असताना सर्व लोकांमध्ये जाऊन माफी मागून तरीसुद्धा जो प्रतिसाद पाहिजे होता तसा प्रचंड प्रतिसाद प्रचाराच्या दरम्यान सर्व कार्यकर्त्यांनी गोरगरिबांनी बिना पैशांनी पायी पायी फिरून स्वतःच्या गाड्या घेऊन वाहन व्हेकल असा प्रचंड मोठा असा मॉब तयार केला. आणि अगदी विजयाच्या समीप नाही परंतु 2 नंबर किंवा विजय होणार अशा प्रकारचं वातावरण निर्माण तयार केलं. आणि 2 दिवसा अगोदर ज्यावेळेस निवडणुकीचा प्रचार संपला, 2 दिवसा अगोदर प्रचंड मोठा विश्वासघात केला गेला. ज्या पक्षाकडनं जिजाऊ संघटनेकडनं मी उभा राहिलो त्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांनी स्विच ऑफ केला आणि ते अदृश्य झाले. आणि तो प्रचंड मोठा असा घात होता. म्हणजे माझा कार्यकर्ता धाय मुकून लढत होता, मला काय करावं असं सुचेनासे झालं. तरीसुद्धा निवडणूक आम्ही लढलो, आम्ही माघार घेतली नाही. आणि 32,000 लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्या सगळ्यांचं मी तेव्हाही आभार मानलं, आजही आभार मानतो. 32,000 मतदारांनी मला मतदान केलं, एक रुपया न वाटता. आणि त्यानंतर मी प्रचंड मानसिक संतुलन माझं बिघडलं. मी 2-3 महिने खूप स्ट्रेसमध्ये होतो. एवढं प्रचंड टेन्शन असताना कुटुंबाने मोठा आधार दिला. माझा खेड्यापाड्याचा कार्यकर्ता असेल, गरीबातला गरीब कार्यकर्ता, तो घरी येऊन 2-3 महिने सातत्याने माझे सरपंच लोक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या सगळ्यांनी मला आधार दिला. साहेब घाबरू नका, तुम्ही जो निर्णय घ्याल तो घेऊ. आणि 4-5 महिने मी थोडासा राजकारणापासून अलिप्त झालो. <coughs> मध्यंतरीच्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये मी पहिला प्रवेश करणार होतो, कारण ज्यावेळेस मी उमेदवारी भरली त्यावेळेस माझं निलंबन झालं. त्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मी दोनदा भेटी गेल्या, नरेशजी म्हस्के यांना भेटलो. एक मोठा कार्यक्रम ठेवला का शिवसेनेचं मनोमिलन होण्यासाठी माझ्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक मोठी स्पर्धा ठेवली आणि तिथे सर्व शिवसेनेच्या नेत्यांना बोलवलं. एकही शिवसेनेचा नेता आला नाही, एकही. इथले स्थानिक तर तालुका प्रमुख होते. त्याच्यानंतर पण आदरणीय शिंदे साहेबांनी एकदा फोन केला, त्यांनी सुद्धा सांगितलं, त्यांनी जिल्हा नेतृत्वाला सांगितलं की प्रकाशला इन्व्हॉल्व करून घ्या, प्रकाशला सक्रिय करा. माझा कुठेही जिल्ह्याच्या बॅनरवर फोटो टाकण्यात येऊ नये अशा प्रकारे जिल्हा प्रमुखांनी फतवाच काढला होता. ठीक आहे, फोटो टाकण्यात त्याच्याने आपला कमी, तरीसुद्धा मी शिवसेनेमध्ये इथं स्थानिक लेवलला काम करत होतो, इथल्या शिवसेनेमध्ये बरोबर काम करत होतो. हे सगळं घडत असताना माझा पराभव झाल्यानंतर ना जिल्हा प्रमुख ना संपर्क प्रमुख एकही शिवसेनेच्या नेत्यांनी मला एकही कॉल केला नाही किंवा आधार देण्याचा प्रयत्न केला नाही. एवढा मोठा पराभव झाला तर त्यांना वाटत होतं की Prakash Nikam शिवसेनेत राहायला पाहिजे, तर एक साधा कॉल करायला पाहिजे होता की प्रकाश ठीक आहे, हरलास, विसरू नको किंवा यायला पाहिजे होतं, संघटनेला गरज असते. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्यातले जे बंडखोर होते, पराभव झाला जे बंडखोरांना ताबडतोब त्या पक्षाने जवळ बोलून त्यांना जवळ बोलून त्यांना मानाने सन्मानाने परत पक्षात घेतलं. अशा प्रकारचं माझ्याबरोबर कुठले काही गेले नाही, तरी शिवसेनेतून प्रामाणिकपणे काम करत होतो. दरम्यानच्या काळात जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशा प्रकारच्या सगळीकडे सोशल मीडियामध्ये होते, म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा विचार केला नव्हता. त्यानंतर ज्या माणसाने माझा विश्वासघात केला तोच माणूस जर माझ्या पक्षात आला, माझ्या पक्षात आल्यानंतर मी त्याच्याबरोबर काम करणं मला कदापि शक्य नाही. मी एक स्वाभिमानी शिवसैनिक बाळासाहेब दिघे साहेबांचा आहे, त्याप्रमाणे शिंदे साहेबांचा पण शिवसैनिक आहे. आणि शिंदे साहेबांनी जरी जिजाऊचे अध्यक्ष संस्थापक यांनी त्यांना घेतलं, ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे, पक्ष वाढला पाहिजे, पक्ष मोठा झाला पाहिजे. पण ज्या माणसाने माझा विश्वासघात केला त्याच्याबरोबर काम करणे हे माझ्या कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितलं का साहेब तुम्ही जर जात असाल आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ, आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ, अशा प्रकारच्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं. आणि नंतर माझा निर्णय झाला का आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं. भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना मी शिवसेनेच्या नेतृत्वावर किंवा कुठल्या शिवसैनिकावर, कुठल्याही माणसावर, कुठल्याही व्यक्तीवर अजिबात नाराज नाही. मला शिवसेनेने पुनश्च एकदा सांगतो, भरपूर दिलं, भरपूर दिलं, फक्त विश्वासघातकी प्रवृत्तीमुळे मला शिवसेनेमध्ये थांबणं शक्य झालं नाही आणि माझं निलंबनसुद्धा रद्द केलं नव्हतं, हे अगदी ठामपणे सांगतो. माझं निलंबन रद्द करण्यासाठी मी सांगितलं की माझं लेखी पत्र काढा, तरीसुद्धा निलंबन रद्द केलं नाही. त्यानंतरसुद्धा शिवसेनेच्या नियुक्ती उपजिल्हा प्रमुखपदी एक असा माणूस दिला का त्याच्यामागे कोणी नाही, अशा माणसाची उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली. असे अनेक निर्णयांनी थोडासा व्यथित झालो आणि एक चांगला निर्णय भारतीय जनता पार्टी हे कुटुंब म्हणून.